जय शिवराय मित्रांनो, अंगणवाडी भरती प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे. त्या संदर्भातली सविस्तर व्हिडिओ, सविस्तर माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. अंगणवाडी भरती प्रक्रिया कशी असणार आहे, कुठे किती जागा आहेत, प्रत्येकाच्या कमेंटला आपण उत्तर दिलेलं आहे. यासाठी वयाची अट काय आहे, वेळापत्रक काय आहे, अर्ज दा शेवटचा दाखल करायची तारीख किती आहे, नंतर शैक्षणिक पात्रता काय आहे हे सुद्धा बघितलेलं आहे. इतर ज्या काय अटी व नियम आहेत ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे. अर्ज कसा भरायचा, कागदपत्र कोणती जोडायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. शिक्षणाची अट काय आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अर्ज करण्यासाठी आता फारच कमी दिवस उरलेले आहेत, तरीही काही लोकांचा गोंधळ आहे, तरी किंवा काही लोकांची चूक होऊ नये, काही लोकांचा तोटा होऊ नये म्हणून अर्जासोबत कोणती कोणती कागदपत्र जोडायची हे आपण तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे ते कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहेत. काही कागदपत्र असे आहेत ती सर्वांना बंधनकारक आहेत आणि त्याच्यामध्ये काही जणांचं कन्फ्युजन आहे, ते आज आपण प्र-, समस्या दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही कृपया हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि सर्व कागदपत्र व्यवस्थित तुमच्या अर्जासोबत जोडा आणि अर्ज जमा करा. तर बघा, अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र जोडायची आहेत, त्यांची ट्रू कॉपी करून जोडायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला सांगणार आहोत किंवा पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण सविस्तर पहा आणि ते कागदपत्र सगळी जोडा. बघा, पहिलं कागदपत्र आहे उमेदवाराचा विवाहापूर्वीचा नाव आणि विवाहानंतरचं नाव जर वेगवेगळं असेल तर त्यासाठी तुम्हाला त्या नावाची व्यक्ती मीच आहे आणि एकच आहे आ-, असं दाखवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर जोडायचा आहे, ॲफिडेटिव्ह करून तुम्हाला ते जोडायचं आहे. त्यानंतरचं दुसरं कागदपत्र आहे बघा, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला आणि दहावीचं प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे, कारण हे तुमच्या वयाच्या पुराव्यासाठी लागणार आहे. वयाची अट काय आहे, अठरा ते पस्तीस वर्ष नॉर्मल उमेदवारांसाठी आणि विधवा उमेदवारांसाठी अठरा ते चाळीस, अठरा ते चाळीस असे वयोगट आहे. चाळीसपर्यंत ते उमेदवार अर्ज करू शकतात. त्यानंतरचं तीन नंबरचं कोणतं आहे बघा डॉक्युमेंट, तीन नंबरचं आहे जातीचा दाखला तुम्हाला जोडायचा आहे. चार नंबरचं कागदपत्र काय आहे, आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदाराचा आणि रो-, तहसीलदाराचा डोमासाईलचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र हे तुम्हाला जोडायचं आहे. रहिवासी दाखला, त-, domicile, Aadhaar card, ration card हे तुम्हाला जोडायचं आहे. हे कागदपत्र बंधनकारक आहेतच. पाच नंबरचा कोणता आहे, तुम्हाला उमेदवार जर नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रातील रहिवासी असल्यास तसा घोषणापत्र ते दाखला तुम्हाला जोडायचा आहे. आता सहावं आणि महत्त्वाचं कागदपत्र कोणतं आहे, सहावं लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र त्याची व्याख्या काय हे आप अगोदर समजून घेणं फार गरजेचं आहे. लहान कुटुंबाची व्याख्या अशी आहे की तुमच्या कुटुंबात सध्या हयात फक्त दोन व्यक् दोन अपत्य असणं फार गरजेचं आहे. तुम्हाला हयात दोन अपत्य आहेत म्हणजे ते लहान कुटुंब. जर याच्यामध्ये धरून चाला तुम्हाला तीन अपत्य आहेत आणि एकाचं लग्न झालेलं आहे तर तुम्हाला तीनच अपत्य राहणार आहेत, दोन नाहीत. तुमच्या कागदपत्रावरती तीनच अपत्य येणार म्हणजे तुम्ही त्यासाठी पात्र नाही आहात. जर धरून चाला तुम्ही दत्तक काय मुलं घेतलेले आहेत, दोन दत्तक घेतले आणि तुम्हाला झालेच नाही काय, तर ती हयात मुलं तुमची दोनच असणार आहेत, इथं तुम्ही पात्र आहात. जर तुम्हाला दोन मुलं आहेत आणि एक दत्तक घेतलं तर तुमची तीन मुलं झाली म्हणजे तुमची हयात मुलं किती झाली, तीन झाली, त्यामुळे तिथं तुम्ही अपात्र असणार आहात. तुम्हाला तीन मुलं होती परंतु काय अपघाताने जर एक कमी झालं तर तुमच्या हयात मुलं दोन, तर तुमची हयात मुलं दोन आहेत त्या त्या ठिकाणी तुम्ही तिथं पात्र ठरणार आहात. जर तुम्हाला एक मुलं आहे आणि एक तुम्ही दत्तक घेतलं तर दोन मुलं झाली, त्या त्या ठिकाणी तुम्ही तिथं पात्र ठरणार आहात. म्हणजे हयात मुलं फक्त दोन असणं गरजेचं आहे रेशन कार्डवरती, तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र ठरणार आहात. आणि हे प्रमाणपत्र हा हे जे काय घोषणापत्र आहे ते डॉक्युमेंटसोबत मिळतं बंचमध्ये, ते भरून तुम्हाला तिथं जोडायचं आहे, हे महत्त्वाची अट आहे. तर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे सोबत जोडायचं आहे. सहा नंबरचं प्रमाणपत्र फार म-, महत्त्वाचं आहे. त्यानंतरचं बघा दुसरं प्रमाणपत्र कोणतं आहे, सात नंबरचं. तुम्हाला जर महिला विधवा असेल तर विधवाचं पतीच्या मृत्यूचं तिथं दाखला जोडायचा आहे. आणि जर ते उमेदवार अनाथ असतील तर मी अनाथ आहे असं सरकारचं प्रमाणपत्र मिळतं जाते दाखल्यासारखं, तशा पद्धतीनं अनाथांचं, तर ते प्रमाणपत्र तुम्हाला तिथं जोडायचं आहे. त्यानंतर आठ नंबरचं काय आहे, एज्युकेशनचे डॉक्युमेंट सगळे तुम्हाला तिथं जोडायचे आहे. कमीत कमी एज्युकेशन यासाठी बारावी आहे. जास्तीत जास्त जे काय तुमचे पदवीचे डॉक्युमेंट असतील ते सगळे तुम्हाला तिथं जोडायचे आहे. D Ed, B Ed, M S I T, P H D, engineering engineering जे काय असतील ते सगळं. आणि कॉम्प्युटरचं सुद्धा तुम्हाला तिथं बंधनकारक आहे. एम एस आय टी किंवा ट्रिपल सी हे डॉक्युमेंट तुम्हाला तिथं जोडायचं आहेच. त्यानंतरचं दुसरं कोणतं आहे, नऊ नंबरचं डॉक्युमेंट, अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्याचं सक्षमी प्राधिकाऱ्याचे अनुभव प्रमाणपत्र सम साक्षांकित प्रत जोडायची आहे, ट्रू कॉपी जोडायची आहे. याचा नियम कसा आहे बघा, जर एखाद्या केंद्रामध्ये एखाद्या गावात मिनी अंगणवाडी का मिनी अंगणवाडी असेल किंवा मदतनीस असेल तिथं त्या अंगणवाडीमध्ये, आणि तिथं जर जागा अंगणवाडी सेविकेची रिक्त असेल, भरली जाणार असेल, तर तेथील मिनी अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस हे त्या पदासाठी अर्ज करू शकतात अंगणवाडी सेविका म्हणून. त्यासाठी तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव असावा, सतरा महिनं किंवा एक वर्ष तर असं चालणार नाही. कमीत कमी तुम्हाला बारा दोन्ही चोवीस महिन्याचा अनुभव असणं गरजेचं आहे. तर तुमची तिथं थेट निवड होणार आहे, थेट निवड केली जाणार आहे अंगणवाडी मदतनीस मिनी अंगणवाडीवरून डायरेक्ट अंगणवाडी सेविकेसाठी. तर एवढी सगळी कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे तुमच्या अर्जासोबत. अर्ज भरताना कोणतीही खाडाखोड करायची नाही, कोणतीही चूक करायची नाही, व्हाईटनर लावायचा नाही, अक्षर सुवाच्य असावं, फोटो चांगला असावा, सगळे जाहिरात सगळ्या सुंदर असाव्यात, चांगल्या असाव्यात, स्पष्ट दिसणाऱ्या असाव्यात. अशा पद्धतीने तुम्हाला सगळे कागदपत्र त्यासोबत जोडायची आहे. तर लगेच तुम्ही कामाला लागा. अर्ज भरला नसेल, अर्ज केला नसेल तर सर अर्ज व्यवस्थित करा आणि तुमच्या जिल्ह्याच्या पातळीवर जी जिथं एकात्मिक बालविकास विभागाचं केंद्र आहे तिथं जाऊन तुम्हाला अर्ज जमा करायचा आहे. अर्ज ऑफलाईन जमा करायचा आहे. अर्ज जमा करायची तारीख काही जिल्ह्यामध्ये वेगवेगळी आहे. काही जिल्ह्यामध्ये अठरा फेब्रुवारी ही तारीख आहे, तर अठरा तारीख लवकरच जवळ आलेली आहे, फार कमी दिवस उरलेले आहेत, म्हणून तुम्ही लगेच अर्ज जमा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत याची निवड प्रक्रिया कशी असणार आहे आणि याचे वेळापत्रक कसं असणार आहे, किती तारखेला कोणती लिस्ट लागणार आहे आणि नियुक्तीपत्र तुम्हाला किती तारखेला मिळणार आहे ते. तर त्यासाठी तो पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवरती राहा, बेल आयकॉनची घंटी दाबाल, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.